झेडपीच्या एकशे सत्तावीस महिला कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगतीचा लाभ. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सीईओ कुलदीप जंगम यांची मंजुरी. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी एकशे सत्तावीस महिला आरोग्य कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेला मंजुरी दिली आहे. गेल्या अनेक दिवसापासून आरोग्य महिला कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळाला नव्हता. यातील काही महिला कर्मचारी सेवानिवृत्त होऊन देखील त्यांना लाभ मिळाला नाही. ही बाब लक्षात घेऊन सीईओ कुलदीप जंगम यांनी एकशे सत्तावीस आरोग्य महिला कर्मचाऱ्यांना आश्वासित योजनेचा लाभ मंजूर करून दिला आहे. त्यामुळे महिला कर्मचारी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी राखी पौर्णिमेची भेट दिली असल्याचे आरोग्य महिला कर्मचारी बोलत आहेत. या महिलांमध्ये लाभ मंजूर केल्याबद्दल सीईओ कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांचे सर्व आरोग्य महिला कर्मचारी यांनी आभार व्यक्त केलेले आहेत व आम्हाला अशा प्रकारे वेतन श्रेणी वेळेत मंजूर केल्याबद्दल अभिनंदन केले आहे.